नमस्कार मंडळी, आज आम्ही एका खास ठिकाणी गेलो होतो, आंगणेवाडीला. आंगणेवाडी म्हटलं की आठवतं श्री भराडी देवीचं मंदिर आणि यात्रेला येणारी प्रचंड गर्दी. आजची आमची आंगणेवाडी भेट खूप खास होती, कारण आम्ही एका वेगळ्या कारणासाठी तिथे गेलो होतो, जिल्हा बँकेने आयोजित केलेल्या बचत गटांना भेट देण्यासाठी. या उपक्रमात अनेक बचत गटांनी भाग घेतला होता आणि त्यांची उत्पादनं खरंच खूप सुंदर होती. सर्वात आधी आम्ही गेलो गिरिजाच्या स्टॉलवर. गिरिजाने आपल्या कल्पकतेने खूप सुंदर वस्त्र बनवली होती. ती पाहून आम्हाला खूप आनंद झाला. तिथे काही खरेदी करून आम्ही गिरिजाच्या आईचा निरोप घेतला. नंतर आम्ही इतर स्टॉल्सवर फिरलो. प्रत्येक बचत गटाने आपापल्या परीने खूप छान उत्पादनं बनवली होती. जिल्ह्यामधील अनेक नामांकित बचत गट या प्रदर्शनात सहभागी झाले होते आणि त्यांची मेहनत खरंच कौतुकास्पद होती.
विसर्जित झाल्यावर याची माती आपण आपल्या झाडांसाठी वापरू शकता.
या भेटीतून आम्हाला खूप प्रेरणा मिळाली. या महिला एकत्र येऊन किती छान काम करत आहेत हे पाहून खूप आनंद झाला. तुम्ही पण या आंगणेवाडीला येऊन गेला असाल तर तुम्हाला काय आवडलं यात्रेमध्ये, कमेंटमध्ये नक्की सांगा.
काय ते? हां.